आपण पाहताय लोकप्रिय मराठी, तुमचा विश्वास आमची ताकद.
बुलढाणा नगर परिषदेत आदर्श आचारसंहिता लागण्याचा अगोदर झालेले विकास कामांचे देयके बॅकडेटमध्ये मुख्याधिकारी गणेश पांडेंच्या मार्फत आचारसंहिता काळात काढण्याचा प्रकार सुरू असल्याचा आरोप काँग्रेसकडून करण्यात आले आहेत. काँग्रेसचे उमेदवार व काही पदाधिकाऱ्यांनी जिल्हाधिकारी डॉक्टर किरण पाटील, नगर विकास विभागाचे सहाय्यक आयुक्त पेंटे व बुलढाणा नगर परिषदेच्या प्रभारी मुख्याधिकारी जयश्री काटकर यांना निवेदन देऊन प्रकरणाची चौकशी करून बॅकडेटमध्ये कंत्राटदारांना दिले जाणारे देयके देऊ नये व विकास कामांची MB ताब्यात घ्याव्यात व विकास कामांचे बँक स्टेटमेंट तपासावे अशी मागणी केली आहे. दिलेल्या निवेदनावर काँग्रेसचे माजी नगरसेवक तथा सध्याचे उमेदवार जाकीर कुरेशी, संदीप बोर्डे, सुरेश पाटील, शेख लाल उर्फ बबलू कुरेशी, चंद्रकांत चव्हाण, विनोद गवई, श्रीकृष्ण पाटील, तारिक नदीम, विजय मोरे, केशव ठाकरे, गणेश माने, शेख अमीन, राहुल काळे, काँग्रेस उमेदवार पत्रकार वसीम शेख, काँग्रेस उमेदवार पत्रकार नदीम शेख यांच्यासह आदींच्या स्वाक्षऱ्या आहेत.
आज दिनांक 18 डिसेंबर रोजी आम्ही ना जिल्हाधिकारी यांना निवेदन दिलेलं आहे. निवेदनात आमची अशी विनंती आहे कलेक्टर साहेबांना की आचारसंहिता लागू असल्यामुळे आमच्याकडे अशी माहिती आहे की बुलढाणा नगर परिषद येथे काही कंत्राटदारांना बॅकडेटमध्ये काही विकास कामाच्या नावाने चेक देण्यात येत आहे, ते ताबडतोब थांबण्यात यावे. कारण आता निवडणूक झाली, जे नवीन बॉडी येणार आहे त्यांच्या माध्यमातून जे अध्यक्ष निवडून येतील त्यांच्या माध्यमातून हे चेक देण्यात यावे. कारण काही कामं झाले, काही झाले नाही आणि याच्यात खूप भ्रष्टाचार झालेला आहे. म्हणून आम्ही ना जिल्हाधिकाऱ्यांना यांना निवेदन दिलेलं आहे की ते सध्या कोणतेही चेक देण्यात येऊ नाही अशी आमची विनंती आहे.
आज काँग्रेसकडून माननीय जिल्हाधिकारी, माननीय सहाय्यक आयुक्त नगरविकास आणि माननीय मुख्याधिकारी प्रभारी जे बुलढाणा आहे त्यांना एक निवेदन सादर करण्यात आले आहे. सध्या आदर्श आचारसंहिता सुरू आहे आणि 21 डिसेंबर रोजी मतमोजणी होणार आहे. मतमोजणीनंतरच सगळे निकाल बाहेर येणार आहे. बुलढाणा नगर परिषदेवर बॉडी येणार आहे, नगर अध्यक्ष येणार आहे, नगरसेवकांची टीम येणार आहे. या अगोदर काही जे कंत्राटदार आहे त्यांना बॅकडेटमध्ये जे बिलं आहे, जे देयक आहे ते देण्यात येत आहे अशी आम्हाला विश्वसनीय सूत्रांकडून माहिती मिळाली आहे. याची माहिती घेण्यासाठी आम्ही जेव्हा नगरपालिकेच्या जो अकाउंट सेक्शन आहे तिथे गेलो तर आम्हाला मोठ्या प्रमाणात तिथे कंत्राटदार दिसले. यासाठी आम्ही आज जिल्हाधिकाऱ्यांना आणि सगळ्या अधिकाऱ्यांना अशी विनंती केली की मतमोजणीच्या नंतर हे जे कंत्राटदार आहे त्यांचे देयके अदा करण्यात यावे आणि बॅकडेटमध्ये असे कोणतेही बिले काढण्यात येऊ नये आणि जिल्हाधिकारी महोदयांनी जे विकास कामं झालेले आहे त्यांची MB आपल्या ताब्यात घ्यावी आणि जे विकास कामं झालेले आहे त्याचे बँक स्टेटमेंट देखील ताब्यात घ्यावे आणि सूचना करावे नगर परिषदाला की अशा कोणत्याही प्रकारची जे बिलं आहे ते देयके काढण्यात येऊ नये.